तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं या Dugdhadoha यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार शनिवार. आज आपण मोडनिंबच्या गायींच्या बाजारामध्ये आलेलो आहेत मित्रांनो. यामध्ये आज मित्रांनो सर्व पार्ट्या आणि दुधावरच्या गायीं आणि गाभण गायींचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा होतोय नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, गाय पाही किती वेळाची?
ही तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
नाही, पार्टी पार्टी.
पार्टी का? अं, दुधावर आहे का?
हा, दुधावर.
किती दूध चालतं
दहा अकरा लिटर दूध आहे दिवसात.
एका टायमिंगला? दिवसाचं दिवसाचं दहा अकरा लिटर दूध आहे मित्रांनो. किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा खाली जाते.
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा खाली झाली. दहा अकरा दहा अकरा लिटर दूध आहे. क- किंमत काय?
तीस हजार रुपये द्यायच्या फायदा.
तीस हजार फायनल द्यायची. तीस हजार रुपये फायनल द्यायची सांगितली मालकानं. जर घ्यायची घ्यायची असेल तर अवश्य ह्यांना भेट द्या. अं, आपलं नाव नंबर सांगाय.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणसत्तर चौदा एकोणतीस.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणसत्तर चौदा एकोणतीस. तर मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर आपल्याला ह्यांना संपर्क करा. पार्टी गाई. तर अं, शेतकरी मित्रांनो, गाय पाही किती वेताची मालक?
पाचव्या
पाचव्या वेताची. पाचव्या वेताची गाय मित्रांनो. अं, चौथ्या वेताला किती चालली? चौथ्या वेताला
बावीस दिवसाचे.
बावीस बावीस लिटर मित्रांनो चौथ्या वेताला चाललेली. कास पाहू शकता. किती दिवस राहिलेत? वीस दिवस. वीस दिवस राहिले. किंमत काय सांगितली? नव्वद. नव्वद द्यायची काय होईल फायनल? दहा पाच कमी होत्याला सांगतात मालक. जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
अं, नाव विजय सातपुते.
नंबर
सत्त्याण्णव सहासष्ट त्र्याऐंशी झिरो नऊ ब्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट त्र्याऐंशी झिरो नऊ ब्याऐंशी. गाव कुठलं?
पाटपूर.
जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर मित्रांनो गाय पाही किती वेळाची बाय? दुसऱ्यांदा वेलेली. दुधावर आहे ना? किती दूध चालतंय?
तेरा लिटर दोन टायमाचे.
दोन टायमिंगचं तेरा लिटर. दाताला कशी? जुळी. दाताला जुळी मित्रांनो, तेरा लिटर चालती आणि दुसऱ्यांदा खाली झालेली. किती दिवस झाले येऊन?
तीन महिने.
तीन महिने झाले. भरली का? भरली नाही आणि मित्रांनो तीन महिने झाले. काळी भांडी मित्रांनो भरली चांगली. किंमत काय सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. द्यायची काय?
काय कमी जास्त होईल की व्यवहाराला आल्यावर.
कमी जास्त होईल का? व्यवहाराला आल्यावर जुळवून देतील मालक. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात. गाव कुठलं?
शेडशिंगे.
जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. पार्टी गाय मित्रांनो.
तर मित्रांनो गाय पहा ही किती वेताचे मालक? दुसऱ्या वेताचे. पहिल्या वेताला किती चाललेली?
नऊ लिटर.
नऊ लिटर एका टायमिंगला. दाताला कशी?
काय
दाताला सहा दाती मित्रांनो. दुसरं वेत खाली होणार आहे. कास पाहू शकता. खेप्याला ती चांगली मित्रांनो, सडाचं अंतर आहे. किती दिवस राहिलेत? किती दिवस राहिलेत?
सात दिवस राहील.
सात दिवस. सात दिवस मित्रांनो राहण्या राहिलेत वेण्यासाठी. किंमत काय होती?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर. द्यायची काय फायनल?
एकाहत्तर.
एकाहत्तरला. एकाहत्तरला द्यायचे सांगते शेतकरी. जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस सहा डबल झिरो.
नंबर नाव काय?
दयानंद लांडे परिते.
गाव कुठलं? परितेचे मित्रांनो. जर गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. तर मित्रांनो गाय पाहिजे. किती वेळाची?
तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदा खाली होणार आहे. किती दिवस राहिले?
पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस आणि बाकी मित्रांनो येण्यासाठी. तर मालकाकडनं आपण किंमत जाणून घेऊ. किंमत काय होती?
किंमत आता मागताना मागते सत्तर ऐंशी पर्यंत, पण एक पाच सांगतोय, पंच्याण्णव आसपास तर हे पाहिजे.
सत्तर सत्तर ऐंशी पर्यंत मागते मित्रांनो. आणि पण मालकाच्या अपेक्षा पंच्याण्णव पर्यंत. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. प- दुसऱ्या वेळात किती चालली?
बारा तेरा बारा तेरा हां, एका टायमाला बारा.
बारा एका टायमिंगला. एका टायमिंगला बारा तेरा लिटर चाललेली. बारा ती काय नाही लागत.
काय नाही.
आपलं नाव नंबर सांगा.
संदीप तानाजी पुजारी, सत्याहत्तर पंचावन्न शहाण्णव डबल झिरो सत्तर, शेटफळ.
नंबर काय? गाव कुठलं? शेटपळचे मित्रांनो. जर गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. तर मित्रांनो गाय पहा ही. किती वेताची? किती वेत? दुसरं वेत. किती दिवस राहिले? वरचे दिवस मित्रांनो, वरचे दिवस राहिलेत. कासाला ती पाहू शकता शिंगटी मित्रांनो. कास ती चांगलं केलेत. वरचे दिवस राहिले. दुसरं वेत आता खाली होणार आहे. पहिल्या वेताला किती चाललेली?
दहा अकरा चालते.
दहा अकरा लिटर. दहा अकरा लिटर पहिल्या वेताला चाललेली. दाताला कशी?
दहा अकरा चौचाळीस.
दाताला चार दाती मित्रांनो. किती किंमत होती?
एक लाख वीस.
एक लाख वीस. कुठपर्यंत सुटेल तरी?
कुठं लाखापर्यंत.
लाखापर्यंत. लाखापर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. जर आपल्याला मित्रांनो गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपला नाव नंबर सांगा.
आप्पा उडे.
नंबर काय?
शहाण्णव सत्तावन्न तीनशे वीस तीनशे एकोणचाळीस एकोणचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न तीनशे वीस तीनशे एकोणचाळीस. गाव कुठलं?
मोहोळ.
तर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता.
तर मित्रांनो गाय पहा ही. बाया किती वेळाची? पहिल्यांदा.
हा, पहिलं.
पहिल्यांदा. दाताला कशी?
आदत आहे.
आदत. दाताला आदत आहे मित्रांनो, पहिल्यांदा खाली होणार आहे. कास पाहू शकता. किती दिवस राहिले?
महिन्यातनं चार दिवस आहेत अजून आणि वरनं नऊ.
महिन्यातलं
चार, दहा दिवस आहेत तरी. दहा बारा दिवस आहेत.
दहा दिवस आणि एक दहा बारा दिवस दिला सांगतात मालक. आपल्या घरचीच आहे ना? किंमत काय सांगितली?
किंमत एक लाख सांगितली.
एक लाख रुपये. कुठपर्यंत सोडायचं तरी?
नव्वद पंच्याण्णव जास्त.
नव्वद पंच्याण्णवच्या आसपास. नव्वद पंच्याण्णवच्या आसपास व्यवहार सांगतात मालक. जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. आपलं नाव नंबर सांगा.
सागर गुंड, बहात्तर अठरा एक्क्याऐंशी चाळीस दहा, अनगर.
गाव कुठलं? अनगरचे मित्रांनो हे. जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकतो. तर मित्रांनो कालवड बघा ही. किती महिन्याची मालक? सहा महिन्याची. सहा महिन्याची कालवड आहे ही पण मित्रांनो. सहा महिन्याची कालवड आहे. दोन्ही बी काळी भांडी बुंडी आहेत मित्रांनो, चांगली क्वालिटीला. मोडनिंब बाजारात आज आज कालवड आली आहेत. जर घ्यायची असेल तर अवश्य भेट द्या. किमती काय काय उद्या? किमती
ऐंशी हजार जोडी.
जोडीचं ऐंशी. सोडायची कुठपर्यंत? सत्तरपर्यंत. पन्नासपर्यंत नाही होणार. सत्तरपर्यंत मालक म्हणतात द्यायची जोडी. जर घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करा ह्यांना. आपलं नाव काय?
विजय कदम.
नंबर काय?
चौऱ्याण्णव झिरो चौतीस सत्तर एकशे बावन्न.
गाव कुठलं?
आकुंबे.
आकुंडेचे. जर घ्यायचे असतील तर ह्यांना संपर्क करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो गाय पहा ही. किती वेताची मालक ही?
हे दुसरे येत आहे.
दुसऱ्या वेताची. खाली काय?
वाडे.
खाली पाडी मित्रांनो. दुसऱ्या वेताची वेली. किती दिवस झाले येऊन?
आठ दिवस.
आठ दिवस. दाताला कसं?
जुळले.
दूध किती चालतंय आता
बावीस तेवीस लिटर चालते.
दिवसाला? दिवसाला बावीस तेवीस लिटर चालते मित्रांनो. आठ दिवस झाले येऊन. किती किंमत सांगितली होती?
लाख.
एक लाख. कुठपर्यंत द्यायची तरी?
नव्वद पर्यंत द्यायची.
नव्वदपर्यंत फायनल. नव्वदपर्यंत फायनल होईल असं सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. गाईची आपण कास कास पाहू शकता. हे पण ती चांगली सडा अंतर आहे मित्रांनो. नव्वद पर्यंत मालकाने किंमत सांगितली. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा.
अं, ही पण आपल्या गल्लीच आहे. ही किती वेताची?
हे चौथे येतं या.
चौथ्या वेताची.
पंधरा दिवस टाईम आहे याला, कच्चे आहे.
पंधरा दिवस टाईम, पंधरा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो.
त्याची पंच्याहत्तर किंमत आहे.
पंच्याहत्तर हजार फायनल द्यायचीच का आणि काय कमी होईल?
हा, कमी होईल ना साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्ट पर्यंत होईल का? साठ पासष्ट प- पर्यंत ही जी होईल म्हणते चौथ्या वेताची. दूध किती चाललेलं?
म्हणजे पंचवीस लिटर चालले दोन टायमाला.
पंचवीस लिटर चाललेले, पंचवीस लिटर चाललेली. ही दोन्ही पण आपल्या घरचे आहेत का?
घरच्या घरचे आहे, घरचे.
घरचे आहेत त्या. अं, साठ पासष्ट पर्यंत हिचा व्यवहार होईल असं सांगतात मला. बाला नाही ना लागत दोन्हीला पण?
दोन्हीला भाला नाही, काय नाही, गरीब आहे.
अं, तर आपलं ना नाव नंबर सांगा की.
माझं नाव विष्णू एलगुंडे, राहणार नजीक पिंपरी. सत्तर सहासष्ट झिरो दोन सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
गाव कुठलं?
नजीक पिंपरी.
तर मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर आपण ह्यांना संपर्क करू शकता.